प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईच्या अंदाजानुसार मराठवाड्यात पुढील 2 दिवस आकाश ढगाळ न राहून तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे.
दरम्यान, मंगळवारी सकाळपासूनच मराठवाड्यात ढगाळ वातावरण होते. धाराशिव, बीड व परभणी जिल्ह्यात बुधवारी तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. परभणी तालुक्यातील दैठणा परिसरात सायंकाळी 7 वाजता काही वेळा रिमझिम पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यात अन्य कोठेही पाऊस नव्हता. छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक हलकासा पाऊस झाल्याचे वृत्त आहे. मराठवाड्यात 2 दिवसात किमान तापमान फारशी तफावत जाणवणार नाही व 11 जानेवारीला किमान तापमान किंचित घट होऊन त्यानंतर किमान तापमानात वाढ होईल. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यात 12 ते 18 जानेवारी दरम्यान पाऊस सरासरी एवढा, कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यात 14 ते 20 जानेवारी दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त, कमाल तापमानात मध्यम प्रमाणात सरासरीपेक्षा कमी व किमान तापमानाची शक्यता राहण्यात आहे. हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज लक्षात घेता वेचणीस तयार असलेल्या कापूस पिकांची वेचणी लवकरात लवकर करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी, असा सल्ला वनकृमी ग्रामीण कृषी मौसम सेवा केंद्राने दिला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.